हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, बदलत्या जीवनशैलीमुळे, ताणतणाव आणि धावपळीच्या जीवनामुळे अनेक लोकांना हृदयरोग आणि मधुमेहासारख्या आजारांचा सामना करावा लागत आहे. मधुमेह नियंत्रित करणे हे वजन वाढण्याइतकेच कठीण आहे हे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. मधुमेहाने ग्रस्त असणाऱ्या लोकांना त्यांच्या आहारामध्ये अनेक निर्बंध लादावे लागतात. मधुमेह नियंत्रित करण्यासाठी बरेच लोक विविध पर्यायांचा वापर करतात. बरीच लोक दररोज कारल्याचा ज्यूस पितात, ज्यामुळे त्यांच्या आहारात कारल्याचा समावेश होईल. ज्या लोकांना कारले आवडत नाही ते भाजीच्या रूपात किंवा इतर रूपात कारले खाण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही कधी विचार केलाय का की कारले खाल्ल्याने खरंच रक्तातील साखर नियंत्रणामध्ये राहते का? तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत की कारल्याचं सेवन केल्याने रक्तातील साखर नियंत्रणामध्ये राहते का? पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. प्रथम आपण आहार तज्ज्ञ काय म्हणतात ते समजून घेऊया. विविध तज्ज्ञांच्या मते मधुमेहासाठी कारले खाणे फायदेशीर मानले जाते. कारला हा चवीने कडू असतो, त्यामुळे त्यामध्ये असलेले लॅक्टिन इन्सुलिन सारखे काम करते आणि रक्तातील साखर कमी करते. हे खरं आहे की कारलं खाल्ल्याने रक्तातील साखर कमी होते, पण जर तुम्ही मोठ्या प्रमाणात गोड खात असाल तर कारले तुमची साखर नियंत्रणामध्ये ठेवू शकणार नाही. मधुमेह व्यवस्थापनासाठी फक्त कारले खाणे फायदेशीर नाही. रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी संतुलित आहार, शांत झोप आणि तणावमुक्त जीवन आवश्यक आहे. अन्यथा तुम्ही कितीही कारले खाल्ले आणि कोणतेही औषध उपचार केले तरीही तुमच्या रक्तातील साखर कमी होणार नाही, कारण फक्त गोड पदार्थ खाणे हे रक्तातील साखर वाढण्याचे एकमेव कारण नाही. म्हणून जर तुम्हाला तुमच्या रक्तातील साखर नियंत्रणामध्ये ठेवायची असेल तर तुम्ही फक्त कारल्यावर अवलंबून राहू नका. कारले खाण्यासोबतच इतर औषधोपचार करा आणि काही गोष्टींचे पालन करा. कारले खाण्यासोबतच तुम्ही इतर औषधोपचार नक्की घ्या. त्याचबरोबर चांगले संतुलित आहार घ्या, तणावमुक्त जीवन जगा, शांत झोप घ्या आणि गोड पदार्थ कमीत कमी खा. आता आपण कारल्याचे इतर आरोग्यदायी फायदे पाहूया. कारल्याचे सेवन केल्याने रक्तातील साखर कमी होते आणि मधुमेह नियंत्रणात राहण्यास मदत होते. त्याचबरोबर कारल्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर आणि जीवनसत्व अ आणि क असतात. फायबर पचनक्रियेला मदत करते. जीवनसत्व अ आणि क डोळ्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. जीवनसत्व क त्वचेचे आरोग्य सुधारते आणि आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यास मदत करते. म्हणून कारल्याचे जास्तीत जास्त सेवन केल्याने आपल्या आरोग्याला त्याचा चांगला फायदा होतो. कारल्यातील पॉलिफेनॉल अँटीऑक्सिडंट्स आपल्या शरीरातील जळजळ कमी करतात आणि शरीराचे तणावापासून संरक्षण करतात. कारल्याचे नियमित सेवन यकृताच्या आरोग्यासाठी फार फायदेशीर मानले जाते. म्हणूनच फॅटी लिव्हरने ग्रस्त असलेल्या लोकांसाठी कारले खूप फायद्याचे आहे. तुम्ही कोणत्याही आजारासाठी कारल्याचे सेवन करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आता आपण कारल्याचे सेवन करताना कोणत्या चुका टाळाव्यात हे पाहूया. कारल्याला कडू चव असल्याने बरेचसे लोक ते तळून खाणे पसंत करतात. असे म्हणतात की कारल्याला भाजल्याने त्याचा कडूपणा कमी होतो. तथापि या कडूपणासोबतच त्याचे औषधी गुणधर्म सुद्धा नष्ट होतात, त्यामुळे ते फक्त एक भाजी बनते. जर तुम्हाला कारल्याचे आरोग्यदायी फायदे मिळवायचे असतील तर ते कधीही तळू नये. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.